स्वागत आहे मित्रांनो तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. ही आहे wadsa कुरखेडा wadsa bus, पण सुटते मात्र Bramhapuri डेपोतून. ही आली Bramhapuri मुडझा व्याहाड. हा पण रूट आपण लवकरच कव्हर करू. खरं म्हणजे आजची ट्रिप मी करणार होतो गोंदिया जिल्ह्यातल्या केशोरी ह्या गावची, पण प्रवासादरम्यानच मला माझ्या प्लॅनमध्ये चेंज करावा लागला आणि मी पोचलो दुसऱ्या गावाला. ते गाव कोणतं हे तुम्हाला पुढच्या व्लॉगमध्ये माहिती पडेलच. केशोरी. केशोरीला जायला म्हणून मी बसमध्ये चढलो तर खरा, मागच्या व्लॉगमध्ये कोलारीला जायला आपण डावीकडे वळलो होतो, पण आता आपल्याला जायचं आहे पूर्वेकडे, त्याच्यामुळे आपण उजवीकडे वळतोय. तर बसची समोरची काच ही अस्वच्छ होती आणि केशोरी गाव हे खूप दूर होतं, त्यामुळे मी माझ्या प्रवासाचा प्लॅनच बदलवून टाकला, कारण शूटिंग करायला काच पाहिजे बिलकुल स्वच्छ. त्यामुळे मी वडसापर्यंत जाण्याचा निर्णय घेतला. wadsa हे ब्रह्मपुरीवरून 12 किलोमीटर अंतरावर आहे. तसेच तिकीट आपल्याला पडलेलं आहे 21 रुपये आणि जायला वेळ लागतो आपल्याला 18 मिनिटे. तर हा आपला आंतरजिल्हा प्रवास असणार आहे. आपण चंद्रपूर जिल्ह्यातून gadchiroli जिल्ह्यात जाणार आहोत. परत कधीतरी आपण केशोरी या गावचा हा रूट आपण नक्कीच करू.
ही आहे वैनगंगा नदी. हा पूल पार झाला की सुरू होतो gadchiroli जिल्हा. हा आहे बल्लारशाह गोंदिया रेल्वे मार्ग.
हे आहे gadchiroli जिल्ह्यातील एकमेव रेल्वे स्थानक म्हणजेच wadsa रेल्वे स्थानक. आता मी इथे wadsa bus स्टँडलाच उतरत आहे. हे आहे wadsa bus स्टँड. समोरचा प्रवास मी कोणत्या गावचा केलेला आहे हे तुम्हाला पुढच्या व्लॉगमध्ये दिसेलच. पुढचा व्लॉग नक्की पाहाल मित्रांनो, कारण की तो प्रवास खूपच मस्त झालेला आहे. तर भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये लवकरच. व्हिडिओ आवडला असल्यास चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Thank you.